लग्न जुळत नाहीत म्हणून एकटेपणा घालवण्यासाठी अनेक जण डेटिंग ॲपची मदत घेतात. गेल्या काही वर्षांमध्ये अशा प्रकारची अनेक डेटिंग ॲप्स उदयास आली. विवाह संस्थेच्या नावाखाली अनेक विवाह साईट्स या डेटिंग साईट्स म्हणून काम करतात. त्यांचा जाहिरातीमध्ये हा दावा असतो की संवाद होईल तर विचार जुळेल. या भूलथापांना अनेक जण बळी पडतात. तरुणांसोबत मध्यवयीन लोकांची संख्या सुद्धा यामध्ये जास्त आहे. मात्र सुरुवातीला गोडगोड बोलणारी डेट तुम्हाला चांगलेच गोत्यात घालू शकते. डेटिंग ॲपच्या माध्यमातून खा प्या आणि कल्टी मारा अशा प्रकारचे स्कॅम वाढतायत. महागड्या हॉटेलमध्ये भेटायला बोलवणं, मेनूमध्ये नसलेली महागडी पेय ऑर्डर करायची, ते पिऊन काहीतरी कारण सांगून तेथून कल्टी मारून भरमसाठ बिल पीडिताच्या माथी मारणं, अशा प्रकारे हे स्कॅम ऑपरेट केले जाते. नंतर ती तरुणी नंबर ब्लॉक करते, तिचा पुढं संपर्क होत नाही. पण तोपर्यंत चाळीस ते पन्नास हजारांचा चुना लागलेला असतो. ते पैसे देण्याशिवाय पर्याय नसतो. अशा गोष्टींपासून सावध असावं. स्पर्धा परीक्षा देण्यासाठी दिल्लीत आलेला तरुण डेटिंग ॲपवर एका तरुणीला भेटतो. नंतर त्यांचा व्हॉट्सअपवर संवाद सुरू होतो. लवकरच दोघे भेटायचं ठरवतात. ती त्याला एका ठराविक परिसरात भेटायचा आग्रह करते, कारण तेथे अनेक चांगले कॅफे, पब्स आहेत. दोघे भेटतात, गप्पा मारतात, रंगतात. दोघे काही खाण्यापिण्याचे पदार्थ ऑर्डर करतात. नंतर ती मेनू कार्डमध्ये नसलेला एखादा अतिशय महागडा पदार्थ ऑर्डर करते. काही मिनिटांमध्ये अचानक ती काहीतरी अघटित घडल्याचा बनाव करते आणि निघून जाते. थोड्या वेळात बिल येतं. ते पाहून तरुणाचे डोळे पांढरे व्हायची वेळ येते. हे बिल एक लाख वीस हजाराचं असतं.